नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल Target spardha pariksha arogya vibhag bharti अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी संदर्भात खुशखबर आहे. विद्यार्थ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. निकाल जो आहे तो ऑफिशियलरित्या या ठिकाणी आपण म्हणू शकतो जाहीर झालेला आहे. या संदर्भात सविस्तर अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सुरुवात करूया व्हिडिओला. तर या ठिकाणी पाहू शकता, आरोग्य विभागाच्या माध्यमातून आरोग्य विभाग भरतीसाठी या ठिकाणी अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. डिस्ट्रिक्ट वाईज तुम्हाला या याद्या ज्या आहेत त्या पाहण्यास मिळणार आहेत. संपूर्ण याद्या पाहण्यासाठी ऑफिशियल लिंक जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि ही जी लिंक आहे ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम टेलिग्राम चॅनलला देखील अवेलेबल आहे. या ठिकाणी पाहू शकता, आरोग्य विभागाचे जे निकाल आहेत म्हणजेच अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी पाहण्यासाठी जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला अवेलेबल आहे. या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यासाठीच्या निवड याद्या आणि प्रतीक्षा यादी ज्या आहेत त्या पाहण्यास मिळणार आहेत. त्यामुळे आत्ताच टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तुमच्या जिल्ह्याची जी यादी आहे ती या ठिकाणी तुम्ही पहा, ज्यामध्ये तुमचं नाव असणार आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी वेबसाईट आहे ती सध्या स्लो चालत आहे, कारण अचानकपणे याच वेबसाईटवर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जे आहे ते आलेलं आहे आणि बरेच विद्यार्थी ओपन करण्याचा प्रयत्न करत आहेत. सध्या ही जी आहे ती स्लो चाललेली आहे. लवकरच ही सुरळीतरित्या सुरू होणार आहे. संध्याकाळपर्यंत संपूर्ण ज्या याद्या आहेत त्या ऑफिशियल देखील पाहण्यास मिळतील. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा.